पैठण तालुक्यातील आडूळ बुद्रुक येथे 12 दिवसांपूर्वी गजबजल्या ठिकाणी भरदिवसा घरफोडी करून पोलिसांसमोर आव्हान निर्माण करणाऱ्या चोरट्यास पाचोड पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मोठ्या शिताफीनं त्यास जेरबंद करून चोरट्याकडील सोन्या चांदीचे दागिन्यांचे मुद्देमाल 2,70,000 रुपयांचे किमतीचे जप्त करण्यात आले आहे. या घटनेबद्दल अधिक माहिती अशी की आडूळ बुद्रुक येथील मोमीनपुरा भागात राहणारे शेतकरी शेख नजीर जमाल राहतात. बुधवारी 18 जून रोजी सकाळी त्यांची पत्नी व सून लेक घराला कुलूप लावून छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात त्यांच्या आजारी नातेवाईकास भेटण्यासाठी गेले होते. त्यांचा मोठा मुलगा कादिर हा गावातील कापड दुकानावर कामाला, तर शेख नजीर हे आडूळ येथील बसस्थानकावर होते. नेमक्या या संधीचा फायदा घेऊन दुचाकीवर आलेल्या दोन चोरट्यांनी दुपारी 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास त्यांच्या घराचं कुलूप तोडून 1,40,000 रुपये रोखसह सोन्याचे नेकलेस, गंठण, अंगठी, राणीहार, सोन्याची साखळी, कानातील रिंग, पैंजण असे 6 तोळ्याचे दागदागिन्यांसह 250 ग्राम वजनाचे चांदीचे असे लाखोंचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलेला आहे. शेख नजीर जेव्हा बसस्थानकातून दुपारी जेवण करण्यासाठी घरी आले तेव्हा त्यांना हा प्रकार दिसून आला. या प्रकरणी फिर्यादी तक्रारीवरून पाचोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. शेख नजीर यांच्या घराच्या बाजूला असलेल्या मस्जिदवरील CCTV फुटेजच्या आधारे गुप्त बातमीदाराच्या मार्फत पोलिसांनी तात्काळ या गुन्ह्याचा तपास करून दोन चोरट्यांपैकी किशोर तेजराव वायाळ वय 46 या एका चोरट्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीनं परभणी येथून अटक केली आहे. त्याच्याकडून चोरी गेलेल्या मुद्देमालापैकी एक राणीहार, एक नेकलेस, सोन्याची साखळी, अंगठी व पेंडंट यांना मिळून बनवलेली सोन्याची धातू असलेली गोळी असा एकूण 45 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने 2,70,000 रुपये किमतीचे जप्त करण्यात आलेले आहेत. अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून आणखी दुसरे गुन्हे उघडकीस होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. दुसरा चोरटा पसार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ, पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित, उपनिरीक्षक महादेव नायकवाडे, संदीप जाधव, संतोष चव्हाण, नागनाथ केंद्रे, कृष्णा बरबडे, गणेश रोकडे, अफसर बागवान, श्रीमंत भालेराव, सचिन राठोड, कासम पटेल, प्रमोद पटेल, शिवाजी मगर यांनी केले आहे. ब्युरो चीफ अनिस कुरेशी, बुलंद आवाज, पाचोड.